नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. धनत्रयोदशीला हे सोपे उपाय केल्यास दूर होऊ शकते आर्थिक तंगी. धनत्रयोदशी सणाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी धनाची देवी लक्ष्मी व भगवान विष्णूची पूजा केली जाते. सुखसमृद्धी प्राप्तीसाठी या दिवशी करण्यात आलेल्या कोणत्याही दैवी उपायाचे शुभफळ लवकर प्राप्त होते असे मानले जाते. तसेच या दिवशी खरेदी करण्यात आलेली कोणतीही वस्तू लाभदायक आणि जास्त काळ चालणारी असते. आज मी तुम्हाला काही छोटे छोटे उपाय सांगत आहेत जे धनत्रयोदशीच्या दिवशी केल्यास घरामध्ये स्थिर लक्ष्मीचा निवास राहतो. नंबर एक, धनत्रयोदशीच्या दिवशी एखाद्या अशा ठिकाणची माती आणावी जेथे मोर नाचला असेल. या मातीची पूजा करून लाल कपड्यात ही माती बांधून तिजोरीत ठेवावी. या उपायाने तुमच्यावर सदैव लक्ष्मीची कृपा राहील. नंबर दोन, धनत्रयोदशी आणि दिवाळीच्या दिवशी स्वयंपाकात तयार झालेली पहिली पोळी गाईला खाऊ घातल्यास घरामध्ये स्थिर लक्ष्मीचा वास राहतो. नंबर तीन, धनत्रयोदशीच्या दिवशी अशा झाडाची फांदी तोडून आणावी ज्यावर वटवाघूळ असेल. ही फांदी आपल्या बसण्याच्या ठिकाणी ठेवल्यास लाभ होईल. धनत्रयोदशीच्या संध्याकाळी करू नका हे काम. धनत्रयोदशीच्या दिवशी घराघरात माता लक्ष्मीची पूजा केली जाते. संध्याकाळी घराचा मुख्य दरवाजा उघडा ठेवा, यामुळे लक्ष्मी मातेचे घरी आगमन होते. पण धनतेरसच्या संध्याकाळी कोणाला पैसे देणे म्हणजे माता लक्ष्मीला बाहेरचा रस्ता दाखवणे असा अर्थ होतो. धनत्रयोदशीच्या दिवशी कोणाकडूनही उधार घेऊ नका किंवा कोणाला उधारी देऊ नका. असे केले तर आर्थिक स्थिती खराब होण्याची शक्यता आहे. धनत्रयोदशीला ही वस्तू दिली तर अनर्थ घडेल. एक वस्तू अशी आहे जी धनत्रयोदशीच्या संध्याकाळी तुम्ही कोणाला दिली तर माता लक्ष्मी नाराज होते असे म्हणतात. ती वस्तू म्हणजे झाडू. झाडूचा संबंध माता लक्ष्मीशी जोडलेला आहे. धनतेरसला तुम्ही संध्याकाळी कोणाला झाडू दिला तर घरातील सुखसमृद्धी कमी होते. म्हणून शक्यतो दिवाळीच्या दिवसात कोणालाही आपल्या घरातील झाडू देऊ नका. अनेक ठिकाणी लोक या दिवशी खास झाडूची खरेदी करतात. धनत्रयोदशीला या वस्तू दिल्या तर वाढेल अशुभ प्रभाव. आपले शेजारी काही गोष्टी मागायला येतात किंवा आपणही त्यांच्याकडे काही वस्तू मागायला जात असतो. पण लक्षात ठेवा, धनत्रयोदशीच्या दिवशी तसेच दिवाळीच्या दिवसांमध्ये कांदा लसूण देणे टाळावे. याचा संबंध थेट केतुग्रहाशी असल्यामुळे अशुभ प्रभाव वाढू शकतो.
म्हणून तर धनत्रयोदशीच्या संध्याकाळी कांदा लसूण देणे टाळावे. धनत्रयोदशीच्या दिवशी ही चूक करू नका. माता लक्ष्मी समुद्र मंथनातून प्रकट झालेली आहे. तसेच मीठ देखील समुद्राच्या पाण्यापासून तयार होते. त्यामुळे मिठाचा संबंध माता लक्ष्मीशी जोडलेला आहे. धनतेरसच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही कोणाला मीठ देऊ नका. असे झाले तर घरातील सुखसमृद्धी कमी होऊ शकते. खरं तर कोणत्याही दिवशी संध्याकाळी मीठ कोणालाच देऊ नये. यामुळे राहूचा प्रकोप वाढतो. धनत्रयोदशीला ही वस्तू दिली तर माता लक्ष्मी होईल नाराज. मिठाप्रमाणे साखरही संध्याकाळी कोणाला देऊ नये. धनत्रयोदशीच्या संध्याकाळी तसेच दिवाळीच्या कोणत्याही दिवशी साखरेचे दान किंवा साखर उधार देऊ नये. दिवाळीच्या लोककथेत सांगितले आहे, माता लक्ष्मीला ऊस फार प्रिय आहे. या ऊसामुळेच माता लक्ष्मीने शेतकऱ्याच्या घरी निवास केला होता. तसेच साखर ऊसापासून तयार होते. म्हणून धनतेरसच्या दिवशी साखरेचे दान म्हणजेच घरातील लक्ष्मी निघून जाणे असा अर्थ आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.